नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आले आहे. पण आजची वस्तू जी आहे अगदी पाच मिनिटात बनणारी आहे आणि तुम्ही वाणात तिला दिलं त्या वस्तूला तर इझिली ती वस्तू रोजच्या उपयोगात येण्यासारखी आहे आणि ती प्रत्येकाला आवडेल अशी वस्तू आहे. तर पहिले मी तुम्हाला ती वस्तू दाखवते, पण त्याआधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण मी खूप छान छान असे व्हिडिओज आतापर्यंत बनवले आहेत, बऱ्याच जणांना ते आवडतात आहे आणि बरेच जण ते बघतात आहेत. तर माझ्या काही व्ह्युअर्सनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला माझ्या वस्तू कशा वाटत आहेत, मी कशी बनवते त्याबद्दल. आणि यापुढेही मी तुम्हाला भरपूर नवनवीन वस्तू शिकवणार आहे, जेणेकरून त्या तुम्हाला उपयोगात येतील. आता पुढे मी डेकोरेटिव्ह अशा वस्तू पण छान छान डेकोरेटिव्ह वस्तू पण मी शिकवणार आहे. आता बऱ्याच जणांनी मला कमेंट्स करून सांगितलं आहे कमळ आसन शिकवा, आणि माझे व्ह्युअर्स मला कमेंट्स करून सांगतात की ताई हे शिकवा, ताई ते शिकवा. तर नक्कीच मी हा प्रयत्न करते आहे की जे जे त्यांना हवं आहे ते ते मी शिकवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. पण ॲट ए टाईम मला जे व्हिडिओ बनवता येतात जेवढे तेवढेच मी बनवू शकते. तर जसे जसं माझं पुढे जातील तसं तसं माझे मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे तसे तसे व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करणार आहे. फक्त मला थोडा वेळ द्या, कारण बनवायला पण वेळ लागतो आणि सगळं घरचं वगैरे सगळं काही मॅनेज करून मी हे व्हिडिओ बनवत असते. बाहेरच्या ऑर्डर्स पण माझ्या असतात, त्या पण सगळ्या मी त्याचा पण टाईम एक मॅनेज करून मी सगळं काही करून असं मी प्रॉपर माझा जो एक टाईम असतो तो मी त्यामध्ये प्रॉपर असा जमवलेला आहे, जेणेकरून त्यावेळेत माझं ते एक जे प्रोडक्ट असतं ते मी बनवत असते आणि व्हिडिओ लगेचच अपलोड करत असते. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे तुम्हाला हवं आहे, आता मी बरेचसे शॉर्ट्समध्ये पण टाकलेले आहेत व्हिडिओज आणि व्हिडिओज पण टाकलेले आहेत. तर काही शॉर्ट्स असे पण आहेत की त्याचे व्हिडिओज मी अपलोड केलेले नाही आहेत अजून, ते पण मी लवकरात लवकरच करणार आहे. पण त्याआधी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, कारण तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर ते जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि ते नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि त्यातनं नक्कीच तुम्ही त्या वस्तू घरी बसून इझिली बनवू शकाल. तर आता पहिले मी ती वस्तू दाखवते, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय शिकवणार आहे ती. हे बघा, हे आहे कॉईन पाऊच. याला कॉईन पाऊच पण म्हणू शकतो किंवा याला किचन किचन पण म्हणू शकतो, किचन पाऊच. हे पहा, आता मी याला चावी लावून घेतलेली आहे, बघू शकता.
असं छानसं मी हे पाऊच तयार केलेलं आहे. आता याची चेन उघडून दाखवते. आतमध्ये पूर्ण नॉन वोवन टाकलेला आहे आपण. याच्या आतमध्ये परत एकदा अस्तर पण घातलेला आहे, जेणेकरून हा नॉन वोवन फाटला, ॲज it is मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण सेम हेच सांगितलं होतं की जर हा नॉन वोवन पुढे जाऊन फाटला तरीही यामध्ये अस्तर असतं, त्यामुळे या बॅगला काहीही होत नाही, कुठल्याच प्रकारचे धागे निघत नाही. सगळीकडे आपण प्रॉपर लॉक सिस्टीम करत असतो. आणि सध्या माझ्या मकर संक्रांतीच्या पण ऑर्डर सुरू आहेत. कोणाला हे पाहिजे असेल वाणात वाटायला तर नक्की मला कमेंट्स करा. डिस्क्रिप्शनमध्ये नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी सिंगल पीस बारा पीसच्या ज्या काही अमाऊंट आहे, म्हणजे जी काही प्राईज मी याची ठेवते ते मी पूर्ण सगळ्या जेवढे प्रोडक्ट बनवते त्याच्या सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहिलेलं असते. तुम्हाला पाहिजे असल्यास मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण कुरिअर सुविधा पण आहे. कुरिअरनी मी ऑल इंडियामध्ये कुरिअर माझ्या जे काही वस्तू बनवते त्याचे पाठवते. तर अशा प्रकारे ही आपण काय म्हणतात याला कॉईन पाऊच किंवा किचन पाऊच असं म्हणता येईल. आता बघा, तुम्ही जर टू व्हीलर किंवा तुमच्याकडे जी कुठली गाडी असेल तर ते त्या गाडीची चावी जर याला लावली आणि तुम्हाला पैसे पण न्यायचे सोबत, तर तुम्ही यात पैसे पण ठेवून नेऊ शकता. वेगळी अशी पर्स तुम्हाला न्यायची गरज पडत नाही. खास करून आपण बाजारात जातो तर बाजारात जाताना जर आपण प्रॉपर ही नेली पर्स, याला चावी आणि यातच पैसे, तर ही कॅरी करायला पण खूप इझी आहे आणि तुमचे टू इन वन काम होतात, म्हणजे दोन्ही काम होतात. जसं तुम्हाला चावीसाठी किचन पण भेटतं आणि तुमचे पैसे पण यामध्ये राहतात आणि कॉईन्स पण तुम्ही यामध्ये ठेवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे ही. पूर्ण व्हिडिओ बघा, कटिंग स्टिचिंग सगळं काही मी प्रॉपर दाखवलेलं आहे. तुम्ही घरी बसून पाच ते दहा मिनिटात ही बॅग बनवू शकता आणि मकर संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता किंवा रिटर्न गिफ्ट तुम्हाला द्यायचे असतील तर रिटर्न गिफ्ट म्हणून पण तुम्ही हे देऊ शकता. ठीक आहे, तर चला आता बघूयात आपण कशी बनवली ही बॅग. तर तर आता किचन पाऊच किंवा कॉईन पाऊच आपण दोनपैकी याला काहीही म्हणू शकतो. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये कॉईन पण ठेवू शकता आणि किचनसाठी पण तुम्ही याला वापरू शकता. म्हणजे जी तुमची चावी असते त्या चावीसाठी किचन म्हणून पण तुम्ही या बॅगचा उपयोग करू शकता. तर म्हणून ही किचन किंवा कॉईन पाऊच असं आपण याला नाव देऊया. तर आता याच्यासाठी काय केलं आहे मी, पहिले हा कापड घेतलाय. ठीक आहे, तुम्ही कुठलाही जो कापड असेल तुमच्याकडे तो वापरू शकता. याची जी लांबी आहे ती लांबी मी दहा इंच घेतली आहे. ठीक आहे, आणि जी उंची आहे उंची मी पाच इंच घेतली आहे. तर हा दहा बाय पाच इंचाचा मी कापड कट करून घेतला आहे. यालाच मॅचिंग असं अस्तर याच मापाचं कट केलेलं आहे आणि याच्यामध्ये मी नॉन वुवन घालणार आहे. तर नॉन वुवन सुद्धा मी याच मापाचा दहा बाय पाचचा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हे याला एवढं सामान लागणार आहे आपल्याला. त्यानंतर ही झीप लागणार आहे आपल्याला, झीप आणि रनर.
ठीक आहे, हे तुम्हाला मी नंतर सांगते हे कधी लावायचं तेव्हा. तर आता काय करायचं आहे, पहिले हा जो कापड घेतलाय मी, या कापडचा आता ही वरची बाजू आहे, सरळ बाजू, याची आतली बाजू म्हणजे उलटी बाजू जी आहे त्याला हे अस्तर लावून घ्यायचं आहे. तर हे अस्तर काय करायचं आहे, चारही बाजूनी पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे याला जोडून घ्यायचं आहे पूर्ण हे अस्तर. तर मी याला आता हे पहिले जोडून घेते. चारही बाजूनी अस्तर जोडून घेतलेला आहे. हा वरचा भाग आहे, हा अस्तरचा भाग आहे. आता काय करायचंय, याला असं ठेवायचंय सरळ सरळ भाग वरती ठेवायचंय. तर ही मी झीप घेतली आहे, ठीक आहे, ही चैन घेतली आहे, याला या चैनला उलट करायचं आहे. ठीक आहे, तर उलटी बाजू बरोबर इथे ठेवायची आहे, या इथे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचंय, हा नॉन वुवन आहे ना, हा नॉन वुवन यावरती ठेवायचा आहे असा, आणि इथे शिलाई करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी आता इथे शिलाई करून घेते. आता याला शिलाई करून घेतली आहे. आता काय करायचंय, हा जो वुवन आहे नॉन वुवन, हा असा पलटी करायचा आहे, हा मागच्या साईडला घ्यायचा आहे असा. ठीक आहे, आणि याच्यावरती एक दापटीप द्यायची आहे. तर ही मी दापटीप आता देते. दापटीप मी दिली आहे. आता काय करायचंय, आता हा जो कापड आहे हा बरोबर या वरच्या वरच्या लाईनवरती, झिपच्या वरच्या लाईनवर ठेवायचा आहे, आणि हा मागचा नॉन वुवन हा पण या वरच्या झिपवर इकडच्या बॅक साईडने ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि याच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. ठीक आहे, हा असा घेतला आहे, हा असा घेतला आहे, यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आता ही शिलाई आपण दिली आहे. आता काय करायचं आहे, ही जी झीप आहे ही ओपन करून घ्यायची आहे पूर्ण. ठीक आहे, आणि हा नॉन वुवन आतमध्ये घालायचा आहे, आतमध्ये म्हणजे असं. ठीक आहे, आता इथे काय करायचं आहे, इथे आपली दापटीप आपण पहिलेच दिली होती, आता इथे एक दापटीप देऊन घ्यायची आहे. हा असा प्रॉपर ठेवायचा आहे आणि इथे एक दापटीप द्यायची इथे. तर मी दापटीप दिली आहे. आता काय करायचं आहे, आता याला रनर लावायचे, हे जे रनर आहे हे लावायचे. तर आता काय करायचं आपल्याला, हा जो आतला भाग आहे हा बाहेर काढायचा आहे, ज्याला उलटं करून घ्यायचं आहे. ठीक आहे, केलं एवढं, ही फर्स्ट स्टेप. त्याच्यानंतर काय करायचं, हा कापड सुद्धा बाहेर काढून घ्यायचा आहे असा.
हे असे धरायचे आहेत, बरोबर सेंटरला धरायचं आणि याच्या अपोजिटला इथे इथे नॉच मारून घ्यायचे. परत सेम याला पण तसंच करून घ्यायचं, नॉच करून घ्यायची. ठीक आहे. आणि याला सुद्धा याला सुद्धा नॉच करून घ्यायचे. आता हे दोन भाग जे आपला नॉच दिला होता हा नॉच बरोबर या सेंटरला येऊ द्यायचे, इकडचे पण आणि इकडचे पण. ठीक आहे. आणि एका बाजूला इथे अशी शिलाई करून घ्यायची पाव इंचावरती. तर आता मी याला शिलाई करून घेते. तर अशी मी शिलाई दिली आहे. आता काय करायचंय, इथनं अर्धा इंच घ्यायचं आणि बरोबर इथनं वर पण अर्धा इंच घ्यायचं. असा अर्धा इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथे पण सेम इथं अर्धा इंच घ्यायचंय, वरती अर्धा इंच, असे वरच्या साईडला दोन बॉक्स अर्धा अर्धा इंचाचे घ्यायचे आहेत आपल्याला आणि याला कट करून घ्यायचंय. ठीक आहे, असे कट करून घेतले. हे कट करून घेतल्यानंतर काय करायचंय, आता हे जे कोपरे आहेत जे कट केलेले आहेत त्याला असं ओपन करायचंय आणि असं ठेवायचंय आणि हाच भाग बरोबर याच्यावरती ठेवायचा आहे असा. ठीक आहे, इथे स्टिच करून घ्यायचंय. हा घेतला असा आणि हा असा घेतला पूर्ण, हे स्टिच करून घ्यायचंय. सेम इकडचं पण तसंच करायचंय. हे ओपन करायचं असं इथनं बरोबर असा असा ए आकारासारखा येऊ द्यायचा आहे आणि हा सुद्धा ए आकारासारखा येऊ द्यायचा आहे पूर्ण आणि इथे स्टिच करून घ्यायचं. तर मी दोन्ही बाजूनी आता याला असा आकार करून इथनं स्टिच करून घेते. तर बघा मी अशा आता हे स्टिच करून घेतले आहे. ठीक आहे, आता काय करायचं, याला पलटी करायचं आहे.
ठीक आहे, हा आकार तयार झालेला आहे. आता काय करायचं याला पहिले शिलाई देण्याआधी हा जो साईडचा भाग आहे याला पहिले इथे आतमध्ये घालायचं आहे, असं आतमध्ये घालून याचा असा आकार आला पाहिजे. ठीक आहे, याला पण इथे आतमध्ये घालायचं आहे असं. बघा असा आकार येतो पर्सचा. ठीक आहे, हे दोन्ही भाग आतमध्ये घालायचे ते एवढे, म्हणजे जेणेकरून हा असा छान आकार येईल. आणि मग याला पाव इंचावरती अशी शिलाई द्यायची. तर मी आता ही शिलाई करून घेतली आहे, बघा याला पॅक केला आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे, हे बघा हा मी चार बाय तीनचा ही पट्टी कट केली आहे, चार इंच लांबीला आणि इथे उंचीला दोन इंच, म्हणजे चार बाय दोनची ही पट्टी कट केली आहे. आता याला काय करायचं, पहिला फोल्ड आत द्यायचा, दुसरा फोल्ड पण आत द्यायचा आणि पूर्ण असा फोल्ड करून दोन्ही बाजूला शिलाई करून घ्यायची. आता ही पट्टी रेडी झाल्यानंतर म्हणजे दोन्ही बाजूला शिलाई केल्यानंतर यामध्ये मी हे आणलंय. जसं आता हे आपण जसं किचन पाऊच म्हणजे चावीचं जे असतं किचन सारखं, ते चावीचं किचन पाऊच म्हणून पण याचा वापर करू शकतो आणि कॉईन पाऊच म्हणून पण याचा वापर करू शकतो. जसे तुमचे कॉईन्स वगैरे असतात चिल्लर, तर ते पण यामध्ये ठेवू शकतो. तर आता आपल्याला समजा हे जर चावीसाठी वापरायचं असेल हे पाऊच, तर मी हे घेतलं, म्हणजे माझ्या घरीच होतं हे. जर तुम्ही दुकानात जाऊन बघितलं तर दुकानात तुम्हाला किचनचं जर तुम्ही म्हटलं की किचन बनवण्यासाठी मला पाहिजे आहे म्हणून, तर ते आणखी त्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी भेटतात. आता माझ्याकडं हे होतं म्हणून मी हे वापरते. आणि ही घातल्यानंतर अशी प्रॉपर हे उलट्या साईडला ठेवायचं आहे, म्हणजे बॅक साईडला, आणि इथे बरोबर सेंटरला याचा सेंटर काढून घ्यायचं आहे आणि इथे पाव इंचावर म्हणजे पाव ते अर्धा इंचावरती इथे स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे.
आता मी काय केलं आहे, ही एवढी पट्टी कट केली आहे. आता ही पट्टी कशासाठी, तर ही दोन इंचाची पट्टी आहे आणि लांबीला जसं एवढं या पर्सला जेवढं लागेल तेवढा, आणि ही दोन इंचाची पट्टी कट केली आहे तर याला फिनिशिंग देण्यासाठी. तर आता मी काय करणार आहे, याला पाव इंचावरती इथे ठेवून बरोबर या भागावरती असं ठेवून याला स्टिच करून घेते आणि फिनिशिंग देते. तर अशा प्रकारे आपली बॅग तयार झालेली आहे. पाऊच, जे किचन पाऊच किंवा कॉईन पाऊच याला आपण म्हणू शकतो. मागून पण दाखवते बघा. बघा आतमध्ये नॉन वोवन घातल्यामुळं पूर्ण लॉक झालेला आहे, कुठलाही धागा निघत नाही आणि अस्तर आत गेला आहे. ठीक आहे, वापरण्यासाठी सुंदर अशी ही कॉईन पाऊच आहे किचन. याला तुम्ही चावी पण लावू शकता, म्हणजे तुम्ही जर गाडीची चावी लावली, तुमच्याकडं काय स्कूटी वगैरे जी काही कुठली गाडी असेल त्याची चावी लावली आणि यामध्ये तुमचे कॉईन्स ठेवले किंवा तुम्हाला बाहेर जायचं असलं आणि तुम्ही जर गाडीला किचन म्हणूनच याचा वापर केला म्हणजे गाडीच्या चावीला, तर यात तुमचे पैसे पण राहतील आणि तुम्हाला गाडीच्या चावीसाठी किचन म्हणून याचा उपयोग पण होईल. तर असं टू इन वन याचा उपयोग होईल तुम्हाला. आणि याच्यामध्ये तुम्ही कॉईन पण ठेवू शकता, कॉईन पाऊच म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. ठीक आहे, तर कशी वाटली ही कॉईन पाऊच किंवा किचन पाऊच मला नक्की कमेंट्स करून सांगा. अगदी सोप्या पद्धतीने शिकवली आहे मी, नक्की करून बघा, तुम्ही बनवून बघा. खूप इझी आहे, सोपी आहे, तुम्हाला लगेच जमेल.